सांगली शहरात अवैध गुन्हेगारी व तंबाखू तस्करीसारख्या प्रकरणावर पोलिसांचा सखोल तपास सुरू आहे. अंबडार पोलीस विभागाच्या विशेष पथकाने केलेल्या कारवाईत तंबाखू तस्करी करणाऱ्या एक इसमाला अटक करण्यात आली असून ही कारवाई मोठ्या प्रमाणावर गाजत आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार व सांगली शहर पोलीस उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक व विशेष पथकाच्या संयुक्त प्रयत्नातून सदर कारवाई पार पडली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव नम्रद इस्माल साफी उर्फ सिकंदर वर्ष असे असून त्याला तासगाव तालुक्यातील ताजानी लिगाडे याच्या घरी अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी नम्रदच्या ताब्यातून MH 10 EA 6769 क्रमांकाची कार, सुगंधी तंबाखू मसाला, विक्रीसाठी तयार पाकिटे व इतर तस्करीसाठी वापरले जाणारे साहित्य जप्त केले आहे. या प्रकरणात विशेष बाब म्हणजे नम्रद इस्माल याच्या नावे कोणतेही वाहन नोंद नाही, तरी देखील तो वाहनांचा वापर तस्करीसाठी करत होता. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार नम्रद इस्माल राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये तंबाखू माल पुरवत असल्याचे समोर आलंय. सदर आरोपीकडून साठवण्यात आलेल्या तंबाखूचा प्रमाण मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्याचा आरोग्यावर होणारा परिणाम विचारात घेता पोलिसांनी हा मुद्दा गंभीरतेने हाताळला आहे. पोलिसांनी नम्रतच्या घराची झडती घेत असताना तस्करीशी संबंधित अनेक पुरावे हाती लागले आहेत. सदर प्रकरणी अंबडार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.